पावसाची वाट बघितली पण पाऊस काय थांबायला तयार नाही आहे. जास्त मोठा पण नाही आहे, पण एकदम असा बारीक पाऊस येतोय. कंटाळा आला, रात्रभर तसाच पाऊस चालू असतो. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर हे पावडरने फवारा मारतायत, कारण जर आपण लिक्विड औषध करून जर फवारा मारला तर धुवून जाणार, उपयोग होणार नाही पावसामध्ये, म्हणून हे मारतायत पावडरचा फवारा. बघा कष्ट किती आहे. टॅमॅटोला जरा भाव जास्त सांगितला की किती गिराईक कानकून करतं, एवढ्यात द्या तेवढ्यात द्या, जास्तच द्या. तर किती कष्ट. चिखलातनं पंप घ्यायचा, पाठीवरती ओझं घ्यायचं आणि फवारा मारायचा, कारण गरज आहे फवाऱ्याची. म्हणून आम्ही काय केलं, ती पावडर असते नुसती, त्याचा फवारा मारतोय. किती अंगावरती वगैरे किती उडले बघा. असा दुपारी मारला फवारा, शेळ्यांना वैरण वगैरे केली, कारण पावसात काही म्हणजे आम्ही काय केलं होतं, आदल्या दिवशी गवत घेतलं होतं तुरीमधलं, तेच गवत दोन पेंडकी ठेवली, तेच थोडी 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 करून शेळ्यांना दिवसभर ते गवत खायला दिलं. आणि गणेशला खायचे होते रव्याचे लाडू. तर मी माझा मध्येच का लव्या रव्याचे लाडू, अजून गणपती वगैरे तर खूप थोडेसे लांब आहेत, आज एवढ्या लवकर कसं काय, तर गणपतीत पण बनवेन मी. तोपर्यंत म्हणलं खायला मामांना पण होतील आणि गणेशला पण, गणेशला आवडतात आमच्या. एक किलो रवा घेतला बारीक, भाजला चांगला आधी, नंतर तूप घालून भाजला. हे पाकातले लाडू आहेत, ह्यांनी पाक बनवला, थोडी इलायची कुटून टाकली ह्याच्यामध्ये, रव्यामध्ये मिक्स केला पाकामध्ये रवा, जो भाजलेला तूप घालून रवा होता तो मिक्स केला आणि हलवून घेतला. थंड झाल्यानंतर आम्ही छान घेतलेत वळायला लाडू. आम्ही दोघंजण लाडू वळतोय, आमच्या ह्यांना पण लाडू वळायला येतात. आम्ही दिवाळीतलं किंवा गणपतीच्या वेळेस दोघं मिळूनच बनवतो, असं काही नाही. तर छान लाडू ह्यांना पण येतात, दाखवते मी तुम्हाला मी कोणते केलेत त्यांनी कोणते. मी थोडेसे छोटे छोटे करते, कारण आमचा गणेश काय करतो तसाच ठेवतो अर्धा, म्हणून मी म्हणलं छोटे छोटे बनवूयात, कारण जर घेतला एक छोटा तर तो पूर्ण खाऊन. हे आमची आतली रूम आहे, तिकडे आत बसून आम्ही हे करतोय, कारण कूलरजवळ थंड करायला ठेवलं होतं, मग तिकडेच बसून आतमध्ये उजेड आहे, मग तिकडेच बसून हे लाडू सगळे वळले. आणि जे मोठे लाडू जे आहेत ते ह्यांनी केलेले आहेत आणि जे छोटे आहेत ते मी केलेत. तर एक किलोचे जवळपास झाले आमचे चाळीस पंचेचाळीस लाडू झालेले आहेत. तर कसे वाटले मस्त असे लाडू, रव्याचे लाडू माझे पहिल्यांदा चांगले झालेले आहेत, कारण आमच्या ह्यांनी काय केलं होतं, फोनवर रेसिपी बघितली होती की रव्याच्या लाडूची, पाकातली रव्याच्या लाडूची रेसिपी कशी आहे ती बघितली, पूर्ण ऐकली. त्यांना म्हणलं माझा स्वयंपाक होईपर्यंत तुम्ही ऐका, मग आपण बनवूयात रव्याचे लाडू. तर रव्याचे लाडू कसे झाले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मग आज काय बनवलं होतं, वांग्याची भाजी बनवली, पण मामांना वांगं खायचं नाही ऑपरेशनमुळे. मग परत मामांसाठी मस्त पिठलं केलं. त्यांना पिठलं खूप आवडतं आणि ते पण झणझणीत मस्त असं हिरव्या मिरचीचं पिठलं असेल की मग आमच्या मामांना काही नको. मग छान असं पिठलं बनवलं. ह्याला कोथिंबीर खरं वरून घालायला असली ना, खूप छान को हे होतं, पिठलं होतं. आणि आम्हाला बनवलेली आहे छान अशी वांग्याची भाजी, मस्त असं सरबरीत वांगं केलं आहे. सकाळची थोडीशी डाळ आहे हिरवी मिरचीची, थोडा शिरा पण बनवलेला आहे. काय झालं, दोन्ही कढयांमध्ये मी बनवली होती भाजी, मग पातेल्यात बनवलं आहे का हे शिरा, मस्त तूप घालून असा बनवला आहे शिरा. तर असा होता जेवणाचा बेत, वांग्याची भाजी, पिठलं, भाकरी, शिरा. आणि मामा इकडे वरती बसलेले जेवायला बाजेवरती, आणि आम्ही बसलोय बाकीचे सगळे खाली.
जेवणामध्ये असा बेत होता. आज ना पावसामुळे ना काहीही काम झालं नव्हतं रानातलं आणि इंदुमावशी पण नव्हत्या आलेल्या, कारण पावसामुळे काहीच काम करता येत नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी आई आली होती सकाळी सकाळी आणि मावशी तिला भेटायला आली तिकडे. आत्या तिकडे काय करतायत, मुळे धुतायत. आणि बघा केवढा चिखल झालाय. मला ना ह्या चिखलामुळे खूप कंटाळा येतोय. काय होतं, मोठा पाऊस हे असला ना की सगळं धुवून जातं आणि छोटा पाऊस असला की अशी चिकचिक आमच्याकडे होते. आणि खास करून मला पावसाचा कंटाळा काय येतो की शेळ्यांना ना वैरण आणता येत नाही. आहे भरपूर पण आणता येत नाही पावसामुळे. खरं तर ज्यावेळेस हवा त्यावेळेस पडला नाही. आता खरं सगळ्यांना उडीद काढायचं म्हणजे लवकर हे झाले, जे आधी लवकर उडीद पेरले होते ते काढायचे आहेत, पण या पावसामुळे गोंधळ झाला आहे, काढता येत नाहीत. मावशी चालली आहे कारण गाडी पलीकडे लावली, दारात गाडी पण आणता येत नाही आहे. ती मला बोलते तुझा रिचार्ज संपला आहे, मी रिचार्ज करते तुला घरी गेल्यानंतर. तर माझा दोन दिवस झालं फोनचा रिचार्ज संपलेला होता, त्यामुळे व्हिडिओ पण अशा उशिरा किंवा लेट असं म्हणजे चाललं होतं, व्हिडिओ पण टा म्हणजे येत नव्हत्या. तर वातावरण असं झालेलं होतं, थोड्या वेळाने परत पाऊस चालू होत होता. तर माझी झाली होती कपडे राहिलेली, मी कपडे धुवून घेतली. परत शेळ्यांना भुसकडाची वैरण केली. आत्याने छान तुम्हाला दाखवते मुळे धुवून तिकडे बाजेवरती आणून सगळे मुळे असे हंतरलेले आहेत. आमच्या दोघींचं दिवसभर काम चालू असतं. त्यांनी मुळे धुतले, लाकडं जाऊन आणली चुलीला, कारण चुलीची सगळी लाकडं संपलेली होती. मग त्यांनी आधी काय केलं, जाऊन तिकडची लाकडं घेऊन आल्या आणि मुळा स्वच्छ असा धुवून ठेवला. ह्या मुळ्याची भाजी खूप छान होती, मुळ्याची पण आणि जी हिरवीवरती भाजी आहे ती पण खूप छान होती. मी नक्की त्याची रेसिपी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा ह्या दोघींचं काय चालू आहे. आमच्या आत्या तर बसतच नाही, दूर केलेला आहे कारण खूप मच्छर चावतात. गणेश पण आलेला आहे शाळेतून, दोघी मिळून छान अशा शेंगा फोडत बसल्यात आणि वातावरण असं झालेलं आहे. तर मला शेळ्यांचे जे धूर वगैरे करायचा आहे. केवढ्या या पावसामुळे गोंधळ गोंधळ होते बघा, दारात सगळा चिखल चिखल, काय विचारायची सोय नाही. आमचे तर खूप हाल आहेत. पावसाळा म्हणलं की चार महिने आम्हाला चार वर्षासारखे असतात. केवढा दारात चिखल होते, घसरतंय, शेवाळा झालेलं आहे बारीक पावसामुळे, सारखं घसरतंय. तर मला ना एक दोन ताईंची कमेंट आली की तुमचं घर दाखवा. तर खरंच ताई मी तुम्हाला वेळ काढून त्याचा व्हिडिओ बनवेन आणि घर दाखवेन. तर एकादशी असल्यामुळे आज मी बनवलेली आहे ह्याची आमटी, उपवासाची आमटी बनवली हिरवी मिरचीची. हिरवी मिरची बा काय केलं, भाजून घेतली तेलामध्ये, मिक्सरला बारीक केली, कढईमध्ये तेल घातलं, ती मिरची छान परतून घेतली आणि त्याच्यात गरम पाणी घालून शेंगदाण्याचं कूट घातलं. उकळी फुटली की तयार झाली आपली उपवासाची हिरवी मिरचीची आमटी. वेपर्स पण तळलेले आहेत. आज आहे एकादशी, मग चला म्हणजे सगळेजण खातील. हे मी ना उन्हाळ्यामध्ये वेपर्स बनवलेले आहेत. तर ह्याला मी मीठ आधीच घातलेलं आहे, त्याच्यामुळे वरून काही मीठ घालायची गरज नाही. लाल तिखट घातलं की छान असे वेपर्स हे होतात, म्हणजे लागतात. गणेश आणि मामा ह्यांच्यासाठी बनवले आहेत भाकरी. आत्या तिकडे काय करतायत, लाल मिरची आहे ना, म्हणजे हिरवी मिरचीतली लाल मिरची निवडून बाहेर बाजूला करतायत. आज सकाळी येऊन इंदुमावशी मिरची तोडू लागून गेल्या होत्या, मुळे काढून गेल्या, त्या दुपारीच घरी गेल्या कारण दुपारीच पाऊस आलेला होता. आणि थोडीशी भगर दुपारची होती, मग तीच आम्ही दोघी आता खाणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.